नमस्कार, तर मी सुचिता तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत वॉटर फिलिंग. तर वॉटर फिलिंग फिलिंग कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे बघू शकता की मी ते इथे एक सर्कल ड्रॉ केलेला आहे व त्या सर्कलमध्ये हार्टचा जो शेप आहे तो एकदा आतल्या साईडनी एकदा बाहेरच्या साईडनी, कुठेही गॅप सोडायचा नाही आणि जॉईंट वेगळा वेगळा करायचा नाही, तोच कंटिन्यू पुढे करत जायचा आहे. हे बघू शकता जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, हार्टचा एकदा आतल्या साईडनी ड्रॉ करायचा एकदा बाहेरच्या साईडनी, गॅप पुढे सोडायचा नाही. आणि ही डिझाईन ब्लाऊजवर कशा पद्धतीने करायची ती सुद्धा लास्टला मी तो व्हिडिओ टाकणार आहे. तर इथे बघू शकता माझा पूर्ण ड्रॉ करून झालेला आहे. अशाच पेन्सिलच्या साहाय्याने तुम्हाला मा ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर यामध्ये सहसा सिल्कचा थ्रेड वापरतात तर कुणी जरीचा, तर तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे मी जरीचा थ्रेड वापरला आहे. तर आपण काय करायचं, ज्यावेळेस वॉटर फिलिंग करत असतो तर जसं आकार हे केला आहे, सुरुवातीला जिथून तुम्ही ड्रॉइंग चालू केलेली आहे तिथून तुम्हाला जरीचा टाका टाकायला सुरुवात करायची आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर जरीचा टाका टाकताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जितक्या बारीक होईल तितक्या बारीक टाकायचा आहे, जेणेकरून जो तुमचा आकार आहे तो व्यवस्थित येईल. जेवढा तुम्ही मोठा टाका टाकणार तेवढा तुमची फिनिशिंग व तुमचा जो आकार आहे तो चेंज होणार. त्यामुळे जितका बारीक होईल तितका बारीक तुम्ही टाकायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर बघू शकता असाच बारीक बारीक टाका आपल्याला पूर्ण जेवढे तुम्ही जो डिझाईन काढलेली आहे त्या डिझाईननी टाकायचा आहे. आणि ही डिझाईन खूप सुंदर अशी ब्लाऊजवर वाटते. लास्टला मी तो ब्लाऊजचा पिक टाकणार आहे व्हिडिओ. तर जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं सेम प्रोसेस करायची आहे. आणि धागा खेचून घ्यायचा नाही, जेणेकरून कपडा आपला खेचला जातो. तर जेवढ्या हलक्या हाताने तुम्हाला टाका टाकता येईल तेवढ्या हलक्या हाताने टाके टाकून घ्यायचे आहे. आणि हे नॉर्मल चेन स्टिच असतात, जसे की आपण नॉर्मल चेन स्टिच टाकतो. तुम्ही चेन स्टि चेन स्टिचचा व्हिडिओ आपला पाहिलाच असेल, त्याप्रमाणे आपण चेन स्टिच टाकून घेत आहोत. तर आपण सुरुवातीला जशी ड्रॉइंग केली तिथून हे करत डायरेक्ट एंडला आपण हे थांबवायचं आहे. कुठे मध्ये गॅप घ्यायचा आहे घ्यायचा नाही, कुठे नॉट टाकायची नाही. सुरुवात केली की डायरेक्ट शेवटपर्यंत आपल्याला चेन स्टिच टाकत आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सेम त्याच पद्धतीने. तर आपण बघू शकता की शेवटपर्यंत आपल्याला चेन स्टिच टाकत जायचं आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर जेवढी बारीक तुम्ही घेणार तेवढी छान फिनिशिंग येत आहे. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, जेवढं जास्त झूम करता येईल तेवढं जास्त झूम केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसेल. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर वर व्हिडिओ बनवायला आवडेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्यावर आपण व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. तर इथे माझी पूर्ण वॉटर फिलिंग ही होत आलेली आहे. जेवढा जास्त बारीक टाका घेईल तेवढे छान गोल आकार असा येतो. तिथं आपलं वॉटर फिलिंग होत आलेले आहे. लास्टला काय करायचं आहे, तुम्ही एक एंड not टाकून द्यायची, जसं आपण नॉर्मल वर्कमध्ये टाकतो तशी एंड not टाकायची आहे.